ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिमेतील Yogidham new era cooperative housing society limited तर्फे योगी डेव्हलपर्स यांच्या विरोधात शांतता मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाचं आयोजन अध्यक्ष सुभाष तनावडे, सचिव अजय सिंग, संदीप देसाई, विमल झा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. योगीधाम येथील न्यू इरा इमारतीतील सदनिकांमध्ये गळती होत असून ती दुरुस्ती करणं, कन्व्हेनियन्स डीड करणे, लेबर कॉलनी हस्तांतर करणे, स्विस क्लब हस्तांतर करणे या मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी विकासकांच्या प्रतिनिधींनी मोर्चाचं निवेदन स्वीकारत लवकरच या मागण्या सोडवण्याचं आश्वासन दिलंय. त्यांच्या आश्वासनानंतर तात्पुरतं आंदोलन स्थगित करण्यात आलं असून येत्या दोन महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी संदीप देसाई यांनी दिलाय. या मोर्चात योगीधाम परिसरातील सुमारे चारशे नागरिकांचा समावेश होता. हा मोर्चा यशस्वी करण्याकरिता दास जाधव, सी पी सेलनी, नितीन रणखांबे, अशोक राय, सुनील जाधव, मेहा कली, स्नेहा अहिरे, दीपाली भानुशाली, जया जाधव आदींनी मेहनत घेतली. तर याच मोर्चात योगीधाम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य देखील सहभागी झाले होते. यामध्ये प्रमोद गायकवाड, उमेश वाघ, एन डी देशमुख, नितीन जाधव यांचा समावेश होता. विकासकाने येथील नागरिकांना अद्यापही स्विस क्लब ताब्यात दिला नसून हा स्विस क्लब नागरिकांच्या ताब्यात देण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात आली.
हा न्यू इरा फेडरेशनच्या माध्यमातून हा जो आम्ही आज मोर्चा काढला, आम्ही वारंवार ह्यांना पत्र देखील करून म्हणजे सो दोन हजार सतरापासून आम्ही यांना पत्रव्यवहार करतोय आणि या पत्राच्या अनुषंगाने ह्या आमच्या कोणत्याही मागण्या मान्य करत नाहीयेत. त्या अनुषंगाने आम्ही यांना वारंवार सांगून देखील ज्या ज्या काही मागण्या होत्या त्या आज बिल्डरनी पण आम्हाला थोड्याफार पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आम्ही हा जो दोन हजार सोळाला ताबा घेतला, दरवर्षी थोडं तुटूक पुटूक काम करतात पण कायमस्वरूपी काम करत नाहीत, म्हणून आम्ही त्यांना तो पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने इथे लिकेजचा प्रॉब्लेम आहे, इथे आमची जी लेबर कॉलनी आहे तो आमचा मोठा प्रॉब्लेम आणि कन्व्हेंटेडचा प्रॉब्लेम आहे. हे सर्व प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह करून देण्यासाठी आज हा भव्य दिव्य मोर्चा आम्ही इथे काढलेला आहे. शिवाय क्लब हाऊस म्हणून जे आमच्या त्या क्लब हाऊससाठी देखील आम्ही इथे जॉईन झालेलो आहे आणि अशा पद्धतीमध्ये त्यांनी आज बिल्डरच्या माणसांनी काम करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे, म्हणून आम्ही आजच्या दिवस हा म्हणजे हा दोन महिन्यासाठी मोर्चा स्थगित करतोय. जर हा मोर्चा ज्यांनी मागण्या आम्हाला ज्या मान्य करतो असं सांगितलेलं आहे, जर त्या मागण्या त्यांनी पूर्ण केल्या नाही तर दोन महिन्यानंतर आम्ही साखळी उपोषण उग्र आंदोलन करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे जे सर्व पत्रव्यवहार आता झालेले आहेत हे प्रशासनाच्या माध्यमातून महानगरपालिका असो, मंत्रालय असो, कलेक्टर ऑफिस असो, या सर्वांना आम्ही हे पत्रव्यवहार करणार आणि ही आमची हक्काची लढाई आहे आणि हक्काच्या मागण्या ह्या आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद.
धाम असोसिएशन कडून सत्तावीस बिल्डिंगचा आमचा रजिस्टर्ड असोसिएशन आहे. आमच्या मागण्या आहेत की आमचा जो स्विस क्लब आहे सत्तावीस बिल्डिंगचा, तो आम्हाला हँडओव्हर करताना रिनोव्हेशन आधी करावं आणि कार्पस फंड आमचा आहे बिल्डरकडे, जो प्रत्येक फ्लॅटकडून त्यांनी पंधरा हजार पंचवीस हजार असा जो घेतलेला आहे, अशी एक अंदाजित रक्कम सात कोटी रुपये होते. तर आम्हाला स्विस क्लब हँडओव्हर करताना त्यांनी सात कोटी किंवा जी पण रक्कम असेल ऑन पेपर ती आम्हाला हस्तांतरित करावी, अशी आमची मुख्य मागणी आहे. परंतु अ, जे बिल्डर आहेत यश अजमेरा, ते आम्हाला भेटायलाही तयार नाही आहेत. आम्ही पत्र देतो, आम्ही सात ते आठ पत्र दिलेत तिथे की आम्हाला मीटिंग करा, जे असेल ते आपण समोरासमोर बसून ते फायनल करू, काय मागण्या मान्य होऊ शकतील किंवा, परंतु भेटायलाही तयार नाहीत. ते फक्त सुपरवायझरच्या मार्फत आम्हाला निरोप पोहोचवतात.
कधीपासून पाठपुरावा करतो आपण?
आमचा पाठपुरावा आमचा तसं तर वर्षभरापासून चालू आहे, परंतु मग बिल्डरने आम्हाला सांगितलं की आधी असोसिएशन रजिस्टर्ड करा सत्तावीस बिल्डिंगचं, त्याच्यानंतर त्या असोसिएशनला मी हँडओव्हर करेल. तर आमचं असोसिएशन होऊन दीड महिना झालेला आहे. तर आता आम्ही दीड महिन्यापासून पाठपुरावा करत आहोत की आम्हाला कार्पस फंड आणि स्विस क्लब रिनोव्हेशन करून आम्हाला द्यावे, कारण आमच्या स्विस क्लबमध्ये एक कम्युनिटी हॉल पण आहे, त्याच्यामुळे बिल्डरनी तिथूनही पैसे बरेच कमवलेत. लग्नाला भाड्याने हॉल वगैरे देऊन कार्यक्रमासाठी बिल्डरला तिथूनही पैसे मिळतात. अध्यक्षांचे.
पाहू शकता, हा जो मोर्चा न्यू एरा असोसिएशनतर्फे निघाला आहे, दोन हजार सोळापासून जी बिल्डिंग तयार झाली, ही बघ आपण बिल्डिंग बघाल ना, एवढी भव्य दिव्य, एवढी अति चांगली बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये पहिल्या वर्षापासून लिकेजचा प्रॉब्लेम आहे. पहिल्या वर्षापासून आम्ही बिल्डरला पत्रव्यवहार करत आहोत, कुठल्याही प्रकारचं तिकडून उत्तर मिळत नाही. छोटं मोठं काम केलं जातं आणि ॲज it is आहे तसंच आहे. आम्ही ह्यापूर्वी आंदोलनासाठी आम्ही पत्रव्यवहार पोलिसांशी केला आहे, बिल्डरशी केलेला आहे, तरी कुठल्या प्रकारचं त्यांच्याकडून उत्तर मिळालं नाही. आज ही वेळ काय येते, सर्वसाधारण आमच्यासारख्या लोकांना ही वेळ का होते रस्त्यावर उतरण्याची? कारण असते हे असे बिल्डर आहेत, ह्या, हे अशा बिल्डरांनी जी वाट लावून ठेवली पुऱ्या बिल्डिंगची. इंटायर कॉम्प्लेक्स जेव्हा आपण जेव्हा बघता, फेस वन असेल, फेस टू असेल, फेस फोर असेल, फेस फाईव्ह असेल, हे सगळेच्या सगळे फ्लॅट हे लिकेज आहेत. त्या त्याबद्दल आमचा हा मोर्चा आहे. आणि मला वाटतं आता तरी बिल्डरनी लक्षात घ्यावं, नाही तर जे येणारं आंदोलन आहे हे उग्र आंदोलन आमच्यातर्फे केलं जाईल, त्याने जर त्याचा लक्ष दिलं नाही. धन्यवाद.
अ, योगीधाम अ, च्या मालकाला आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून देखील ते आमच्याशी संपर्क साधत नाही आहे. त्या आज पण त्यांनी तो संपर्क न होण्यासाठी म्हणूनच योगीधामच्या ऑफिसला त्यांनी टाळं मारलेलं आहे. म्हणजे योगीधामच्या मनात काय, ऑफिसच्या माणसांच्या आणि मालकांच्या मनात काहीतरी काळं आहे, त्याच्यामुळे आजचं हे सगळं ऑफिस बंद ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही हा त्यांचा निषेध करतो आणि वारंवार सांगतोय की आम्ही चांगल्या शांततेत तुमच्याशी बोलण्याची चर्चा करतोय, पण तुम्ही या आमच्या समोर आणि शांततेच्या मार्गाने मार्ग काढू आणि आपलं योगीधाम क्लब हाऊस हस्तांतर करून घेऊ.
किती सदनिका आहेत आणि अ, किती रहिवासी आहेत?
टोटल आमच्या इकडे बावीसशे सदनिका आहेत आणि काही शॉप आहेत आणि याच्यात सत्तावीस बिल्डिंग आहेत.
किती?
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.